पतिता ये चल सुचिवायाला प्रभु येशू पदास धरी. अघ सिंधू मधुनी तरायाला प्रभु येशू कृपास तरी. प्रभुच्या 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 धरवंद्य पदा जगदुद्धारक गुरुराजाच्या न दुजा पथ मुक्तिपदा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत वर्तमानाच्या पंधराव्या अध्यायातील छत्तीसाव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, आणि कोणी एकाने धावत जाऊन स्पंज आंबेने भरिला आणि बोरूच्या टोकावर ठेवून त्यास तो खावयास दिला आणि म्हटले, असू द्या, एलिया ह्याला खाली उतरवायला येतो की काय हे पाहू. त्याच्या दुःख सहनादरम्यान प्रभू येशूला त्यांनी दोनदा पेय देण्याचा प्रयत्न केला. वधस्तंभावर खिळण्यापूर्वी त्यांनी त्याला बोळ मिसळलेला द्राक्षारस देऊ केला. त्याच्यामुळे त्याला गुंगी येऊन त्याच्या वेदना कमी जाणवल्या असत्या, परंतु त्याला तर मानवाच्या पापांचे संपूर्ण प्रायश्चित्त करावयाचे होते, म्हणून त्याने तो घेतला नाही. आपला प्राण सोडण्यापूर्वी तो म्हणाला, मला तहान लागली आहे. तेव्हा त्यांनी आंबेने भरलेला स्पंज बोरूच्या टोकावर ठेवून त्यास तो खावयास दिला. दोन्ही प्रसंगी त्यांनी त्याला प्यावयास पाणी दिले नाही. प्रश्न असा आहे की मला तहान लागली आहे असे प्रभू का म्हणाला? एकतर शास्त्रलेख पूर्ण व्हावा म्हणून तो असे म्हणाला होता. स्तोत्र बावीसमध्ये त्याच्या भविष्यात्मक कथनात म्हटले आहे, मी पाण्यासारखा ओतला गेलो आहे, माझी शक्ती आटून खापरीसारखी झाली आहे, माझी जीभ माझ्या टाळूला चिकटली आहे. तर स्तोत्र एकोणसत्तर एकवीसमध्ये लिहिले आहे, तहान भागविण्यास मला आंब दिली. खरे तर हा मनुष्याच्या पापाचा परिणाम होता. दाविदाने पाप केले तेव्हाचा अनुभव सांगताना तो म्हणाला, उन्हाळ्याच्या तापाने सुकावा तसा माझ्यातला जीवनरस सुकून गेला आहे. ख्रिस्ताने आमचे पाप व त्याचे परिणाम स्वतःवर घेतले होते. आमची आत्मिक तहान भागविण्यासाठी तो तहानेला झाला. त्याला तहान लागली असता साधे पाणीही देऊ न शकलेल्या मानवाला तो म्हणतो, मी देईन ते पाणी जो कोणी पिईल त्याला कधीही तहान लागणार नाही. जे पाणी मी त्याला देईन ते त्याच्यामध्ये सार्वकालिक जीवनासाठी उकळत्या पाण्याचा झरा होईल. ख्रिस्त जो जिवंत पाण्याचा झरा, त्याला सोडून लोकांनी ज्यात पाणीच राहू शकत नाही असे फुटके हौद खोदून ठेवले आहेत. आपण सार्वकालिक जीवनाची तहान भागवणाऱ्या ख्रिस्तावर विश्वास ठेवून तारण साधून घेण्यास तयार आहात का? आजच आपल्या पापांचा पश्चाताप करा व प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून त्याला आपल्या जीवनाचा प्रभू म्हणून स्वीकारा. तसे करण्यास परमेश्वर आपणास सहाय्य करो. धन्यवाद.